गॅजेटियर्स लागू करून आजचा अध्यादेश महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला आहे. त्यासंबंधी आपल्या समवेत समोर माझ्यासमोर उभे आहेत ते मराठा सेवा संघाचे अध्यक्ष श्री, आपलं नाव काय सर?
माझं नाव बापूसाहेब साळुंखे, अखिल भारतीय मराठा महासंघाचा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांचं काम पाहतो. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी पहिला जो लढा दिला 1981मध्ये, पहिला आरक्षणाचा त्यांनी जी बांधणी केली आणि पहिलं जे बलिदान दिलं, त्या बलिदानाचे पहिले जनक कैलासवासी अण्णासाहेब पाटील होते. त्यानंतर आमचे विनायकरावजी मेटे साहेब असतील, तसंच मराठा समाजाचे आज गळ्याचे ताईत म्हणा, हृदयस्थान म्हणा, मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो 40 वर्षाचा लढा जो होता, त्यांनी जो लढा 2 वर्षापासून जो तच धरून धरला होता सगळ्या समाज बांधवांना सोबत घेऊन, आज जसे जर आज म्हणायचं झालं तर आज मनोजदादा जरांगे पाटील हे मराठ्याचे दैवत झालेले आहेत. आणि हा 40 वर्षाचा लढा आज जो विखरलेला मराठा होता तो आज एकत्रित येऊन हा सगळ्यात मोठा विजय आपण सर्व महाराष्ट्र आणि भारतवासियांनी बघितलेला आहे. त्या निमित्तानं मी सर्व मराठा बांधवांना आज जी काही मराठा समाजाला जी काही इतर समाजाने सहकार्य केले ते सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
बरं, हे मराठा आरक्षण कशा पद्धतीने लागू केलं?
आता आमचं जो मागणी होती की हे हैदराबाद गॅजेट जे सख्खे सोयरे होतं ते तर लागू नाही, समजा जे मराठा आरक्षणावर जे आमचे गॅजेट जे लागू झाले, जे आज आमचे नातेवाईक असेल, वंशावळ असेल, यांना जी पूर्वी काही आमचे मराठा हा शेती हा कुणबीच होता, कुणबी असताना त्यांचे जे सातबारे होते हे काय आमचे पहिले मराठा जी आमचे जे पूर्वज होते ते काही शिक्षक वगैरे काही घेतले नव्हते, त्यांनी काही अशी नोंदी केल्या नव्हत्या. काही भागामध्ये भरपूर म्हणजे आज तुम्ही जर बघितलं तर 58 लाख नोंदी आता बीडचे सापडलेल्या आहेत. त्याबरोबर काही वंचित राहिलेला मराठा होता, जशा आज माझी जर नोंद सापडत असेल तर माझी जर कुणबी नोंद असेल तर माझ्या बंधुराची ही कुणबी नोंद सापडत नाही. अशी काही चुलत भाऊ असतील, काही एकाच समजा आजोबापासून कुळापासून आलेले आहेत, ह्या नोंदी आज आम्हाला मिळणार आहेत. ह्याचा आनंद म्हणजे आम्हाला 40 वर्षानंतर आजचीच आमची दीपावली आहे.
बरं, महाराष्ट्र शासनाने किती या मागण्या आपल्या मंजूर केल्या आहेत आज, आणि संघर्ष प्रमुख जे जरांगे पाटील आहेत, मनोज जरांगे पाटील यांनी काय काय मागण्या मान्य शासनाकडे मागणी केली होती आणि आपण शासनाने काय मागण्या मान्य केल्या याबद्दल संदर्भात माहिती.
आम्ही आज सगळी पूर्ण मागण्या मान्य केल्या होत्या, तर आमच्या सर्वच मागण्या मान्य झालेल्या आहेत. काही कालावधीमध्ये जी हैदराबाद सातारा गॅजेट जे वगैरे राहिलेले आहे ते आम्हाला देणारच आहे आणि आमचा पूर्ण विश्वास आहे, कारण या सरकारवर त्यांनी जे आज आम्हाला दाखवून दिलं की आज दिल्याची, तर तीही आम्हाला देऊन टाकतील, त्यांचे आम्ही विश्वास.
आतापर्यंत किती नोंदी सापडल्यात महाराष्ट्रामध्ये?
58,000 58 लाखाच्या पुढे सापडल्या.
तर आता गॅजेटियर, हैदराबाद गॅजेटियर आता महाराष्ट्र शासनाने लागू केले आहे. अध्यादेश पण जारी केला, राज्यपालांची त्यावर स्वाक्षरी करून अध्यादेश जारी केलेला आहे.
हो,
तर हे कधीपासून, आता उद्यापासून चालू होणार का लगेच चालू होणार आजपासून?
परवा दिवसापासून चालू होईल, म्हणजे 4 तारखेपासून हा आदेश लागू राहील
बरं, हैदराबाद गॅजेट हे लागू केलेलं मराठवाड्यासाठीच लागू होणार का महाराष्ट्रात सर्वत्र लागू होणार?
मराठवाड्यासाठी हैदराबाद गॅजेट.
आणि बाकी इतर जे गॅजेट आहे, सातारा गॅजेट आहे, मुंबई गॅजेट आहे, बाकी ते कधी लागू होणार?
हे या महिन्यामध्ये 29 तारखेपर्यंत लागू करून त्यांनी आश्वासन दिलेलं आहे महाराष्ट्र शासनाने, हो, आणि तेही लागू होईल.
महाराष्ट्र शासनाने दिले.
त्याबरोबर आता जो आमचा मराठा विकारलेला होता तो आता खरंच आता कुठंतरी येणारी पिढी जी आहे आमची ती आता कुठंतरी शिक्षणामध्ये
बरं, महाराष्ट्र शासनाने आपलं मराठा आरक्षण मंजूर केल्याबद्दल आपल्याला आपणास काय वाटतं?
त्यांचे आज खूप आभार वाटते. तर आम्हाला आजपर्यंत वाटत नव्हतं, पण आज त्यांनी जे आम्हाला दाखवलंय, जे दिलंय, त्यांनी जे धाडस केलंय, त्यांचे आम्ही कौतुकपद आहे. आणि त्यांचे आता इथून पुढे मराठा समाज ऋणी राहील.
आपलं नाव काय? बरं, आपण संघर्ष यात्रेमध्ये आपण समावेश होता का?
हो, गेलो होतो मुंबईला.
बरं, मुंबईला वगैरे संघर्ष करण्यासाठी गेले होते.
जाऊन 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 आलो.
आपल्या समोर किती मराठा बांधव होते?
माझ्यासोबत एक गाडी होती, आम्ही गाडी
एक गाडी होते. मग आपण किती दिवस मुक्काम केला, किती दिवस संघर्ष केला? सध्या पाऊस चालू होता मुंबईमध्ये सर्वत्र, 3 दिवस.
2 दिवस, 3 दिवस थांबलो होतो आम्ही, परत आलो.
मग तिथं खाण्या पिण्याची, जेवणाची, पाण्याची कशी व्यवस्था होती?
हॉटेलला थांबलो होतो.
हॉटेलला थांबलो. बरं, किती अंदाजे किती लोक आले होते, अंदाज सांगू शकाल?
नाही सांगू शकत, खूप लोक होते, असंख्य होते, हो, खूप संख्या होती.
असंख्य म्हणजे सांगता येत नाही एवढी संख्या होते. बरे, अंदाज तुमचे रस्त्याला जाणाऱ्यांचे कशी सोय होते? म्हणजे तिथं थांबणारी की आता जाणारी जे आपले मराठा बांधव होते एवढे लाखावर होते, मग त्यांची व्यवस्था कशी झाली? एक अनुभव सांगू शकतो?
व्यवस्था आपापली स्वतंत्र व्यवस्था, आपापली.
आपापली व्यवस्था केली होती आणि ज्यांची व्यवस्था नाही झाली त्यांनी मराठा बांधवांनी त्यांना सहकार्य करून इतर याच्यामधून त्यांना भाकरी म्हणा, त्यांचे जे लागणारे वस्तू खाण्यापिण्याच्या ते इथून सर्व पाठवल्या गेल्या.
हा, महाराष्ट्रामध्ये अशी ओरड झाली होती की 2 दिवस आंघोळीची पाण्याची सोय नव्हती, जेवणाची सोय नव्हती, सर्व हॉटेल बंद होते. मग त्यावेळेस आपण काय केलं? मग
त्यावेळेस आमचे पोरं उपाशी तापाशी राहिले, एक दिवस काढला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी शासनाने थोडंफार हॉटेल हे ते चालू केलं आणि तिथून पुढं नंतर गावगाड्यातून भाकरी हे ते पोहोच झाले.
तर आपली कुणबीची नोंद वगैरे सापडली आहे का?
नाही, आमची कुणबीची नोंद सापडलेली नाही, आमची भावकीतली नोंद सापडलेली आहे, पण आज आमची नोंद भेटेल आम्हाला अपेक्षा आहे.
हैदराबाद गॅजेट अध्यादेश आज शासनाने लागू केला आहे, तर त्याचा फायदा आपणास होईल का, असं काय वाटतं याच्याबद्दल?
तो 100% फायदा होणार आहे. आमच्या इथून पुढचे पाठीमागचे जे लेकरं सुशिक्षित होते त्यांच्या शिक्षणासाठी खर्च खूप येत होता. आता गॅझेट लागू झाल्यामुळे आम्हाला कुणबीचं प्रमाणपत्र भेटेल आणि त्याच्यामधून थोडंसं आम्हाला सहकार्य होईल.
ठीक आहे, माहिती दिल्याबद्दल. काय नाव म्हटलं आपलं?
ढेंगळे नंदकुमार.
आपल्या कुटुंबातील भावकीमध्ये काही नोंदी सापडल्यात का?
हो, सापडलेला आहे.
ठीक आहे, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
काय नाव म्हणजे आपलं?
गोविंद परभणे.
तर आपण संघर्ष यात्रेमध्ये समावेश होता का आपला मुंबईला?
अन्नाची घ्या.
मुंबईला.
तर इथून तर त्यांना पाठिंबा तुम्ही लोक त्यांना त्यांना जाण्यासाठी प्रवृत्त केले असते ना?
माझी आमची कशी नको.
नमस्ते.
असणारच आहे ना पाठिंबा सर्व समाजाचा आहे.
कार्यक्रम बहुत जमते वहाँ.
हाँ, जम के जम के.
तुमच्या कुणबीच्या नोंदी सापडलेल्या मग तुमच्या भागामध्ये
7 दिन में गणपति उठता क्या?
हाँ, अभी शनिवार के दिन उठने वाला है.
सापडल्या का तुमच्या सापडलेल्या?
नाही, माझ्याच झाले. माझ्या मुलीचं मी व्हॅलिडिटी सुद्धा करून घेतली. जरांगे पाटलांनी सगळं झालं.
म्हणजे जात पडताळणी देखील केले,
त्याच्यातून तिचा नंबर पण लागलेला आहे आर्किटेक्ट पुण्याला DY Patil.
Architect म्हणजे आरक्षण मधून लागलं का कोण्या प्रवर्गात?
आरक्षण मधून, ओबीसी मधून.
म्हणजे कुणबी कोणी प्रवर्गाचा फायदा आहे.
फायदा आहे ना.
किती वर्षापासून आपल्याला लागू नव्हतं मराठा आरक्षण?
हे आता कळत नाही तेव्हा बसून लागले मराठा.
वाटा घाटी हुई क्या हाथ
म्हणजे 50 वर्षापेक्षा जास्त अवधी लागतो.
हाँ
आरक्षण वाटा घाटी हुई
पण आता आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळाले, अध्यादेश लागू झाला,
हाँ, हो गए हो गए.
क्या? शीर्ष मंडल डालता ना
त्याचा फायदा होऊ लागला. तर याबद्दल
हाँ
जरांगे पाटिल के पास आया था मंत्रिमंडल,
शासनाबद्दल काय वाटतं आपल्याला?
हाँ,
शासनाच्या आभारच मानावं लागतं.
हो गया वाटा घाटी.
पण संघर्ष
हाँ
अभी वो ठराव पास करेंगे, वो
तुम्ही यापूर्वी संघर्ष आंतरवाली आपले
हाँ
ठराव पास करेंगे ना अभी मंत्रिमंडल में
मराठा समाजाचे नेते संघर्ष करते
हाँ,
मीटिंग लेके
दोन दोन वर्षापासून तुम्ही
जीआर निकला लेके.
तैयार नहीं करा ना.
आंतरवाली सराटी या ठिकाणी गेले होते संघर्ष करण्यासाठी, प्रत्येक ठिकाणी समावेश आहे.
प्रत्येक ठिकाणी गेलो.
अब आगे का प्रोसीजर थोड़ा
मनोज दादा जरांगे पाटील यांच्या सगळे ज्या सभा झाल्या त्या सभेसाठी आम्ही सगळं उपस्थित होतो आणि त्यांना आमचं सहकार्य होतं.
हम्म.
ठीक आहे, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. एक्सप्रेस न्यूज भारत, बीड जिल्हा संवाददाता डॉक्टर RK Arsul, Beed, Maharashtra.
हमारे समाज ने बहुत हेल्प किया वहाँ.
हाँ, बहुत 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 मस्जिद खोल के दिए बोले
धन्यवाद.
हाँ, मस्जिद सोने धाने हर कुछ.
रह जाओ उधर. हाँ.